India TV9 News Maharashtra.
कुमारी रिया विनोद बेंगळे हिचा बहुजन हक्क परिषदेच्या वतीने मुंबई महाराष्ट्र पोलीस पदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्रीबाई फुले, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करून मिळालेल्या यशाला डीजे साऊंडचा वापर न करता, पर्यावरणाला घातक अशा गुलालाची उधळण न करता समाजामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण होईल अशा प्रकारचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुनील तात्या धिवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. महापुरुषांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून समाजातील शोषित, पीडित, अन्यायग्रस्त समाजातील घटकांचे पोलीस दलात सामील झाल्यानंतर कार्य करील अशी ग्वाही कुमारी रिया हिने दिली. यावेळी बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार, श्रमिक ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश सचिव विष्णुदादा भोसले, बहुजन हक्क परिषदेचे सचिव कैलास धिवार, बहुजन हक्क परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीकांतदादा होवाळ, ज्येष्ठ पत्रकार मार्तंड शेलार, बहुजन हक्क परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमोलदादा लोंढे, श्रमिक ब्रिगेड तालुका अध्यक्ष नंदकुमार नेटके, श्रमिक ब्रिगेडचे कार्याध्यक्ष कालिदास उबाळे, परिवर्तन क्रांती सेनेचे सचिव विशाल पेटकर, रियाचे वडील विनोदभाऊ बेंगळे, आई तसेच भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा परवीन पानसरे, पत्रकार छायाताई नांदगुडे, श्रमिक ब्रिगेडचे तालुका सचिव सुधीर शेलार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी श्याम जगताप, सासवड, पुणे.
आंबेडकर यांच्या आचारविचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. बहुजन समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्रांतीसाठी ज्या महामानवांनी, महामातांनी जे अहोरात्र कष्ट घेतले, प्रसंगी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, अशा सर्व राष्ट्रपुरुषांना, राष्ट्रमातांना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी अतिशय आनंदाचा दिवस आज आहे की आमची पुरंदरची कन्या रिया विनोद बेंगळे हिची महाराष्ट्र पोलीसमध्ये नियुक्ती झालेली आहे. आताच आदरणीय दादांनी सांगितल्याप्रमाणे तिने 150पैकी 125 गुण मिळवले आणि अतिशय उज्ज्वल यश संपादन करून ती महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सामील झालेली आहे. तिच्या हातून प्रशासकीय सेवा घडवत असताना गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा, तिच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडावी, हाच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र ते जपत ती तिची प्रशासकीय सेवा पूर्ण करेल याचा मला विश्वास वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मंत्र दिला आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. यासाठी या आमच्या दिदीनी हे दूध प्राशन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे शिका, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याप्रमाणे तिने शिकून हे जे उज्ज्वल यश संपादन केलं. आणि विशेषतः या प्रयत्नामध्ये आमचे तिचे वडील विनोद भाऊ आणि आई यांनी जे मोलाचं सहकार्य केलं तिला, त्याच्यामुळे ही या ठिकाणी इथपर्यंत पोचू शकली. आणि यामध्ये विशेषतः तिची जी परफेक्ट अकॅडमी बारामती मालेगाव येथे कार्यरत आहे, त्या अकॅडमीने जे तिला मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल त्या अकॅडमीचं सुद्धा मी मनापासून असं धन्यवाद व्यक्त करतो आणि या दिदीला पुन्हा एकदा प्रशासकीय सेवेबद्दल हार्दिक हार्दिक असं शुभेच्छा व्यक्त करतो.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि बहुजन हक्क परिषदेचे नेते आदरणीय विनोद भाऊ बेंगळे यांची कन्या रिया विनोद बेंगळे यांनी महाराष्ट्र राज्य मुंबई पोलीस या परीक्षेमध्ये 150 मार्कापैकी 125 मार्क मिळवून त्या ठिकाणी उज्ज्वल यश प्राप्त केलेलं आहे. खऱ्या अर्थानं तथागत भगवान गौतम बुद्ध असतील, महामानव छत्रपती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवराय असतील किंवा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आज सर्वसामान्य शोषित वंचित घटकातील मुलं ते विविध स्पर्धा परीक्षेमध्ये त्या ठिकाणी उत्तीर्ण होऊन महामानवाच्या विचारांच्या वारसा जपून त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल असे संपादन करत आहेत. त्याचप्रमाणे या आमच्या कन्येने त्या ठिकाणी उज्ज्वल असं यश संपादन केल्याबद्दल मी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचा राज्याचा प्रदेश सरचिटणीस म्हणून त्या ठिकाणी तिचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो.